लग्नाची बेडी या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या भागामध्ये विशालची आई सांगत असते, सिंधू हे सगळे दागिने बघ आणि याच्यामध्ये कुठचे आवडले असतील नसतील, त्याचप्रमाणे मी खूप सारे साड्या ड्रेस हे घेतलेले आहेत. सिंधू म्हणते, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण मला असं वाटतंय की सगळे विधी साधेपणानेच करूया. यावरती आई सांगते, ठीक आहे, लग्न आणि साखरपुडा तू म्हणशील तसा करूया, पण मला तुझ्यासाठी जे दागिने घ्यायचे आहेत, जे साड्या घ्यायच्या आहेत ते सगळं मी माझ्या पसंतीने घेणार, त्याला तू नाही नाही म्हणायचं. सिंधू म्हणते, ठीक आहे. तितक्यात विशाल आता एक मंगळसूत्र घेऊन राघवच्या इथे येतो आणि म्हणतो, राघव हे बघ मंगळसूत्र, हे मी सिंधूसाठी सिलेक्ट केलंय, म्हणजे तुला सिंधूची आवड निवड चांगली माहिती आहे ना, कसं वाटेल बघ तिला हे मंगळसूत्र. यावरती आता मात्र राघव म्हणतो, सिंधूला या अशा गोष्टी फार काही आवडत नाहीत, या सगळ्या गोष्टींचा तिला काही मोहमाया नाही आहे. असं म्हटल्यावरती विशाल म्हणतो, मला ही डिझाईन आवडली. राघव म्हणतो, ठीक आहे. मग इकडे अन्वीचं वेगळंच चालू असतं. अन्वीला मात्र कधी एकदा आपण याचा शोध काढतोय आणि कधी एकदा आरुषला घेऊन याचा पर्दाफाश करतोय असं झालेलं असतं. ती आरुषला सारखा कॉल करत असते आणि त्याला रेडी व्हायला सांगत असते. ताबडतोब आता हा बाहेर पडला की याचा पाठलाग करायचा असा तिचा प्लॅन असतो. फायनली दागिने वगैरे सिलेक्ट होतात. विशालची आई सांगते, विशाल दाभाडेंच्या सोबत जा, सगळे त्यांना दागिने ठेवण्यासाठी मदत कर. मग दाभाडेंच्या सोबत आता दारापर्यंत सोडण्यासाठी विशाल जातो. दारात गेल्यावरती दाभाडेंना तो सांगतो, हे जे मंगळसूत्र मी सिलेक्ट केलं ना, यातलं अजून एक मंगळसूत्र माझ्या गाडीत तुम्ही ठेवा. यावरती दाभाडे म्हणतात, असं करू का? त्यावरती विशाल म्हणतो, हो, सेम टू सेम डिझाईनचं. आणि नेमकं हे सगळं आता अन्वी ऐकते. इथे सगळा प्लॅन विशालचा फसतो. अन्वी विचार करते, सेम टू सेम डिझाईनचं का बरं ह्याने सांगितलं असेल, मला याच्यावरती डाऊट होताच. आणि ती आरुषला फोन करून ताबडतोब एका ठिकाणी भेटायला बोलवते. मग आता इकडे सगळीच पांगापांग होते. त्यावेळेला राजश्रीच्या मनामध्ये डाऊट असतो. राजश्री म्हणते, सिंधू इतकी सगळी खरेदी वगैरे चालू होती, सगळे आनंदात होते, तू स्वतःसाठी स्वतःहून असं काहीच घेतलं नाहीस. त्याचबरोबर मी पाहिलं की तुझा चेहरासुद्धा उदास होता. सिंधू नक्की काय झालंय, तू असं का वागत आहेस? यावरती आता मात्र रत्नाकर म्हणतो, हो, कुणी तुझ्यावरती जबरदस्ती करतंय का? मला तू सांग सिंधू, तुझ्यावरती जर कुणी जबरदस्ती करत असेल तर मला कळलंच पाहिजे. तू ह्या लग्नाला खुश नाहीयेस का? आपणच फक्त इथे आहोत, इथं आपल्या व्यतिरिक्त कोणीच नाहीये, त्यामुळे तू ताबडतोब जर काही असेल तर ते मला सांग. असं म्हणत आता रत्नाकर सिंधूला तुझ्यावरती कुणी प्रेशर आणतंय का असं विचारतो. राघव कान आतुर करून वाट पाहत असतो की कधीतरी सिंधू म्हणेल की हो, माझ्यावरती प्रेशर आणलं जातंय. पण आता सिंधू विचार करते तो म्हणजे राणीचा. आणि ताबडतोब सिंधू म्हणते, नाही, माझ्यावरती कुणाचंच प्रेशर नाही आहे. यावरती राजश्री म्हणते, मग तू इतकी अपसेट का दिसतेस? तुझ्या मनात कधीही काही डाऊट आला ना तर मात्र तू मला लगेचच सांग. रत्नाकर म्हणतो, ठीक आहे, तू म्हणतेस ना की तुझ्या मनाप्रमाणे सगळं होतंय, आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवतो. बऱ्याच दिवसामध्ये तुझ्या हातचा चहा नाही प्यायलं मी सिंधू, तू लवकरात लवकर मला एक चहा देशील का फक्कड असा बनवून?
सिंधू म्हणते हो बाबा. आणि आनंदाने सिंधू आता चहा बनवण्यासाठी जाते. पण राजश्री आणि रत्नाकर आणि राघव या तिघांच्याही मनामध्ये डाऊट असतो की सिंधू काहीतरी लपवते आहे. तोपर्यंत विशाल आता एका स्लम एरियाच्या दिशेने येतो आणि तो आता कारमध्ये बसतो. ते मंगळसूत्र जे दाभाडेंनी ठेवलेलं असतं ते घेतो. त्यावरती आता त्याचा पाठलाग करत अन्वी आणि आरुष येतात. अन्वी म्हणते चल पटकन बाईक काढ, आपल्याला त्याचा पाठलाग करायचा आहे. यावरती आता मात्र आरुष अडकतो, कारण आरुषने बाईकच आणलेली नसते. मग मात्र अन्वीच्या रागाचा पारा चढतो. अन्वी म्हणते काय आहे हे, तुला म्हटलं होतं ना मी बाईक घेऊन ये म्हणून. यावरती आरुष म्हणतो नाही, तू मला म्हटलीस की फक्त तुला मदत हवी आहे. कसली मदत, काय मदत, हे तर तू काही बोललीस नाहीस आणि त्यामुळे मी बाईक घेऊन नाही आलो. आता मात्र अन्वी चिडते, तुला इकडे आईस्क्रीम खायला बोलवलंय का असं म्हटल्यावर ती चल पटकन रिक्षा काढ, रिक्षाने जाऊया. मग दोघं जण रिक्षा बघतात आणि रिक्षेने त्याचा पाठलाग करायला लागतात. तोपर्यंत आता मात्र एका स्लम एरियाच्या समोर येऊन तो थांबलेला असतो. इकडे रुक्मिणीने गुरुजींना बोलवलेलं असतं आणि रुक्मिणी सांगत असते लवकरातला लवकर तुम्ही मुहूर्त काढा. गुरुजी पत्रिका पाहतात आणि म्हणतात मुहूर्त काय, लवकरातला काय, मी मुहूर्तच नाही काढू शकत. यावरती चिडलेली रुक्मिणी म्हणते काय बोलताय तुम्ही, का मुहूर्त नाही काढू शकत? तर मात्र गुरुजी म्हणतात अहो कारण या दोघांच्या पत्रिकेमध्ये लग्नाचा कोणताही मुहूर्तच नाहीये, या दोघांचं लग्नच नाही होऊ शकत. यावरती आता मात्र चिडलेली रुक्मिणी म्हणते काय बोलताय, पण स्वतः विशालच्या आईने त्यांच्या गुरुजींना पत्रिका दाखवली होती. यावरती गुरुजी म्हणतात नाही नाही, हे शक्यच नाही, तर कोणताही ज्योतिषवाले हे सांगूच शकणार नाहीत तुम्हाला की हे सगळं मी बोलतोय तेच खरं आहे. यावरती आता मात्र रुक्मिणी हादरते, म्हणजे विशालची आई खोटं बोलली. यावरती गुरुजी म्हणतात कदाचित त्यांच्या पत्रिका बघण्यामध्ये काहीतरी गडबड झाली असेल. आता रुक्मिणीला धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता पाठलाग करत स्लम एरियामध्ये अन्वी आणि आरुष रिक्षेने आता मागे मागे करत असतात. पुढे असतो तो म्हणजे विशाल, त्याच्या मागे रिक्षा चालवत ते दोघं जण येत असतात. इकडे गुरुजींना रुक्मिणी म्हणते गुरुजी हे तुम्ही मला सांगितलं इथपर्यंत ठीक आहे, पण ही गोष्ट आता कुठे बाहेर बोलायची नाही. तुम्हाला मी जे जेवढं सांगितले ना तेवढंच करायचं आता. यावरती गुरुजी म्हणतात म्हणजे काय? रुक्मिणी सांगते हे बघा ही गोष्ट कुठेही बोलायची नाही, गुपचूप मुहूर्त काढायचा. गुरुजी म्हणतात पण या सगळ्यामुळे सिंधूच्या जीवाला धोका आहे. रुक्मिणी म्हणते मला असं नाही वाटत आहे की सिंधूच्या जीवाचं काही बरं वाईट व्हावं म्हणून, पण हे लग्न कुठच्याही परिस्थितीमध्ये माझ्यासाठी झाणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही मला म्हणजे एक वचन द्या की जे सत्य मला सांगितलं ते सत्य इतर कुणाला तुम्ही सांगणार नाही. इतकी नालायक रुक्मिणी की आता सिंधूच्या जीवावरती बेतते, तरीसुद्धा ती आता या सगळ्यामध्ये लग्नासाठी हट्टाला पेटलेली असते. आणि ती गुरुजींना म्हणते जे मला सांगितलं ते जर दुसरं कोणाला सांगण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. आता गुरुजींकडे काही पर्याय नसतो. तितक्यात तिथे राजश्री येते. आता रुक्मिणी हादरते. राजश्रीने काही ऐकलं असेल का? तिला काही समजलं असेल का? रुक्मिणीला जबरदस्त धक्काच बसतो आणि राजश्रीने आता काही ऐकलंय की नाही हे मात्र आपल्याला काही माहीत नसतं.
तोपर्यंत सिंधू आता चहा बनवत असते आणि आज बाबांनी कित्येक दिवसांनी मला काहीतरी बनवायला सांगितलंय, छानपैकी कडक चहा बनवून बाबांसाठी नेते असा विचार करत ती आता चहा बनवत असते. तेवढ्यात चहा साखरेचा डबा वरती असतो, तो काढण्यासाठी ती आता हात वरती करणार असते. तोच हात वरती करताना सिंधूच्या समोर आता मात्र एक भयानक दृश्य येणार असतं. तोपर्यंत अन्वी स्लम एरियामध्ये येते आणि आता ती सांगते, चल लवकर चल, पैसे आणलेस ना दे, याला पैसे दे. असं म्हटल्यावर ती रिक्षेवाल्याला पैसे देत दोघं जण पाठलाग करायला जातात. समोर येणारं दृश्य खूपच भयानक असतं. समोर येणाऱ्या दृश्यामुळे आता मात्र खरं सत्य समोर येणार असतं. इकडे तोपर्यंत सिंधू चहा करताना चाकू खाली पडतो, तिच्या हाताला लागतो, ती राघव म्हणून ओरडते. राणी हे सगळं पाहते आणि राणी पण हादरते. लपत छपत विशाल आता एका घाणेरड्या रूमच्या दिशेने येऊन उभा राहतो आणि आता इकडे पाठोपाठ दोघं जण सुद्धा येतात. त्यावेळेला आरुष म्हणतो, हा इथे काय करतोय? आणि मी म्हणते, मी आधीपासून म्हटलं होतं ना की याला मला ह्याच्यावरती डाऊट आहे म्हणून शंभर टक्के हा काहीतरी चुकीची कामं करायला इकडे आलेला आहे. दोघं जण आता मात्र तो ज्या रूममध्ये जातो त्या रूमच्या दिशेने टोकवून टोकवून पाहायला लागतात. तिकडे एक बाई असते, त्या बाईला विशाल सांगत असतो, बघ तुला हेच हवं होतं ना? यावरती ती बाई सांगत असते, का रे आपण इथे का लपून छपून राहायचं, एखादा फ्लॅट रेंटवरती किंवा आपण हॉटेलची एखादी रूम का नाही बुक करत? विशाल सांगतो, हे बघ, हे असं काही केलं ना तर तिथे आपल्याला I card द्यावं लागतं आणि माझी आयडेंटिटी मी कुठे रिव्हील करू शकत नाही. एक चांगलं माझं व्यक्तिमत्व मी आत्तापर्यंत जपलेलं आहे, त्यामुळे मी कुणाही समोर हे असं नाही करू शकत ना. तू ते सगळं जाऊ दे बरं, मी तुझ्यासाठी काय आणलंय ते तरी बघ. असं म्हणत तो आता मंगळसूत्र काढून त्या मुलीसमोर धरतो. त्यावरती आता मात्र अन्वी हे सगळं पाहते आणि काय करू याचं, याला कशी रांगे हात पकडू असा विचार करत असते. आणि ती म्हणते, बघितलंस, मी सांगितलं होतं ना की हा असंच काहीतरी करतोय आणि हा फसवतोय सिम्बाला. ॲट एनी कॉस्ट मी सिम्बाच्या आयुष्यामध्ये काहीही चुकीचं घडू देणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत अन्वी ठाम निर्णय घेते. आणि आता आरुष म्हणतो, मग आपण काय करायचं? यावरती अन्वी म्हणते, एक काम करूया, आपण ना राघव मामाची मदत घेऊया आणि मग राघव मामा काय म्हणतोय ते ठरवूया. असं म्हटल्यावरती दोघं जण आता राघवची मदत घेण्यासाठी राघवला भेटतात. त्याच वेळेला राघवला लगेचच इकडे अन्वी सांगते की मला त्याच्यावरती शंभर टक्के डाऊट आहे. राघव म्हणतो, शंभर टक्के तुला खात्री आहे? नाहीतर आपण करायला एक जायचो, व्हायचं भलतंच. अन्वी म्हणते, शंभर टक्के खात्री आहे, मी तुला दाखवते, चल तो तिथे काय करत होता. मग आता त्या ठिकाणी राघवला घेऊन अन्वी येते आणि त्याला सगळं सगळं दाखवते. चिडलेला राघव आता सिंधूला न्याय मिळवून देण्यासाठी हट्टाला पेटतो. इकडे आता त्या दारासमोर येऊन उभा राहतो. दाराच्या आतमध्ये आता इकडे दोघं जण असतात, विशाल आणि दुसरी बाई. आता ही दुसरी बाई दुसरी तिसरी कुणी नसून विशालची वहिनी म्हणून ज्या घरामध्ये रत्नपारख्यांची आलेली असते तीच बाई असते. ही सगळी नाती गोती खोटी असतात.
ज्या अर्थी वहिनी खोटी त्या अर्थी आईसुद्धा खोटी. राघव दार उघडतो. समोरचं दृश्य बघून राघव हादरतो. विशालचं सगळं सत्य अन्वीच्या मदतीने, आरुषच्या मदतीने अगदी राघवच्या समोर आलेलं असतं आणि राघवला जबरदस्त धक्का बसतो. समोरचं दृश्य बघून राघव हादरतो. सिंधूला न्याय मिळवून देण्यासाठी आता राघवने उचललेलं पाऊल निर्णायक ठरत तो आता हे लग्न मोडत पुन्हा एकदा राघव सिंधू कशा प्रकारे एकत्र येणार आणि मालिका पाहायला खूपच रंजक होणार आहे.